भारतीय कृषी क्षेत्रात सध्या पारंपरिक शेतीसह विविध नगदी पिके घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. अशा नगदी पिकांपैकी एक महत्त्वाचे पीक म्हणजे व्हॅनिला. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या व्हॅनिला शेतीबद्दल कर्नाटक राज्यातील शिवमोगा जिल्ह्यातील शेतकरी रवी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रवी यांनी आपल्या 2 एकरात व्हॅनिलाची शेती केली आहे. त्यांनी नैसर्गिकरित्या व्हॅनिलाची शेती केली असून याचा उपयोग आईस्क्रीम, केक, चॉकलेट, मिठाई आणि इतर पदार्थांमध्ये फ्लेवरिंग एजंट म्हणून केला जातो. त्यामुळे मार्केटमध्ये नैसर्गिकरित्या वाढवल्या जाणाऱ्या या व्हॅनिलाला जास्त मागणी असल्याचं ते सांगतात. हे व्हॅनिला सुरुवातीला ग्रीन बीनच्या स्वरूपात भेटत असून कमीत कमी याला 1000 रुपये किलोप्रमाणे दर मिळत असल्याचे ते सांगतात. लागवडीबद्दल रवी बोलतात की व्हॅनिला हे एक वेलवर्गीय वनस्पती असून त्याची लागवड सावलीत केली जाते. व्हॅनिला वेलांना आधार देण्यासाठी आंतरपीक झाडांची मदत घेतली जाते. व्हॅनिला शेतीसाठी दमट हवामान आवश्यक असून सरासरी तापमान हे 25 ते 35 डिग्री सेल्सिअस इतकं असावं. यासाठी जमीन ही सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध, उत्तम निचरा होणारी, 6.5 ते 7.5 pH असणारी हवी. व्हॅनिला लागवड हे मुख्यतः वेल स्वरूपात जून आणि जुलै महिन्यात केली जाते. यासाठी 1 मीटर अंतरावर खड्डे खणून त्यात शेणखत, कंपोस्ट व सेंद्रिय खत टाकून रोपे लावली जातात. या रोपांना नियमितपणे पाणी देणे, वेल कापणी करणे व कीड नियंत्रण करणे आवश्यक असते. फळधारणेसाठी लागणारा वेळ हा सुमारे 8 ते 9 महिने असतो. फळे पिकल्यावर ती तोडून विशिष्ट प्रक्रिया करून त्यातून व्हॅनिला अर्क काढला जातो. योग्य मार्गदर्शन, सेंद्रिय पद्धती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेतकरी नक्कीच या व्हॅनिला शेतीतून चांगला नफा कमवू शकतो व कृषी उद्योगात नवीन प्रयोग करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी व्हॅनिला शेती ही एक उत्तम पर्याय ठरू शकते असं रवी यांचं मत आहे. अशा प्रकारे नवीन प्रयोग करून आपल्या शेतात व्हॅनिला पिकवणाऱ्या रवी यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी बंधूंनो, ही व्हॅनिला लागवडबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन कृषीविषयक माहिती मिळवण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.